अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर होणार विरोधकांना हरकती घेऊ द्या आपण सकारात्मक बाजू सांगा विरोध करणाऱ्यांना शांततेत उत्तर द्या मराठ्यांसाठी कायदा फायदेशीर हे सोशल मीडियावरही सांगा कायदा करण्यासाठी अधिसूचना गरजेची आहे मला माझा समाज महत्त्वाचा आहे कुठलाही नेता महत्त्वाचा नाही काही लोक मराठा समाजाचे आंदोलन मुद्दाम चिघळण्याचा प्रयत्न करत आहेत आंदोलन संपले नाही तात्पुरते स्थगित केले आहे राहिलेवाडी झालीच ते सुरूच झाला फक्त आपलं मन असं आता सगळं झाल्याच्या नंतर आंदोलनाचा पुरुष काय आपला आजच्या बैठकीत आपला आपला असा निर्णय तो मला विचार जो कालचा अध्यादेश त्याने काढला सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्याबद्दल त्याची अंमलबाजी होऊन त्याची नोंद मिळाली त्याच्या नोंदीच्या आधारावर नोंद नसलेल्या सोयऱ्याला एक तरी त्या कायद्याच्या अंतर्गत त्या कायद्याच्या अंतर्गत एक तरी पत्र मिळावं तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवावं असं मला वाटत तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे सगळ्यांचं मत पाहिजे कारण समाजाच्या कल्याणासाठी एवढं रक्त आपण आता काय शेवणचे उमकट होऊ राहिले म्हणायचं त्याला आता आता ते शेफूट नाही उमक होजून चालते त्यांनी आता करून फक्त कलेक्टरांना सगळ्या सूचना करायचं राज्याने कि त्याची अंमलबजावणी होती आणखी कोणाचं काही लगेच नवीन जे ओळख ते लगेच प्रश्न उपस्थित तिथले जे हायकोर्टाचे वकील होते आणि शासनाचे प्रतिनिधी त्यांनी सांगितले लगेच डोक्यात आपल्याने ते नंतर न्याय ओळख हो लगेच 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 कारण जसं राज्य मागासवर्ग आयोगाने तसे आदेश दिलेले लगेच नवीन आणखी कोणाचा काही फोटो काढण्यापेक्षा प्रश्न उत्तर झाले बरे आपण कौतुक सुद्धा समाजाने केले ते झालं त्याच्यासाठी कौतुक केलं त्या कायद्याचा उपयोग अंघोल होणार एका समाजासाठी तर त्याची होणार तर तोपर्यंत तो आपण बेसावत करायचंय विजय उदाहरणार्थ इथून आणखी दहा पोटावे इथूनच का झाला म्हणायचं आपण दहा पटावा जाऊन बघू ना इतक्या लावून कसं म्हणायचं आपण दहा फुटमध्ये काय तुम्हाला चार पाच पावलं पुढे सरकार लागेल हरकत काय तुम्हाला पुढे जाऊन बघायचं म्हणून या बैठकीचा निर्णय असा आहे की जो कायदा बनवलाय त्या कायद्यापासून त्याची नोंद मिळाली पुन्हा एकदा सांगावे ज्याची नोंद मिळाली पण ज्याचे नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे ज्याची मिळाली नाही त्याच्यासाठी हा कायदा आहे तर मग ज्याची मिळाली ज्याची मिळाली त्याच्या यापासून फायदा झाला का एक प्रमाणपत्र मिळावं आणि मग आंदोलनाच्या याबाबतची पूर्ण काय करायचा निर्णय घ्यावा असं मला वाटतं पुन्हा एकदा सांगतो तुमच्या लक्षात नसला तर कायदा पारित झालाय त्यात काही मत नाही तर हे आंदोलन आपण म्हणजे आपली समाजाची आपली फसवणूक होऊ नये किंवा सरकारने आपली पुन्हा फसवणूक करू नये सरकार महत्वाचा हो हो नाही <प्राथ> आपल्याला आपला समाज महत्वाचा त्यापासून मिळालं काय नुसताच तो कागद राहू नये सगळे सोयांचा कायदा झाला पण फायदाच नाही झाला त्याचा उपयोग काय जसं की जून एक जून दोन हजार चार रोजी मराठा आणि कुणबी एक हे असा कायदा पारित झाल्या आता त्याला अठरा वर्ष झाले त्याचा काहीही उपयोग झाला नाही काहीच कायदा बनला तरी उपयोग नाही मग तो केला कशा त्यामुळे आपण आत्ता सावध येतो हो गाफील राहणाऱ्याचं आंदोलन फसवलं हे हो आंदोलन गाफी नाही पाणी का पाणी दूध क दुध करत एक एक हवाद दोन टुकडे केल्याशिवाय हे आंदोलन थांबवत नाही असं हे आंदोलन